जगात खरं कोण आणि खोटं कोण हेच काय कळत नाही. स्वार्थी जग झाल्यावर झालंय सगळं. कोण कोणाला ओळख नाही. पैशाच्या पुढे नाती म्हणजे किरकोळ झाले का झाली ती नाती असू द्या किंवा कुठलंही नातं असू द्या, काही असू द्या, पण माझं म्हणणं एवढं पैशाला किंमत देण्यापेक्षा माणसाला किंमत द्यावं. माणसाची मन जाणावती, आपुलकी राहावी. माणसाला गरीब बोलून असं की बाबा त्याच्या मनाला वाईट वाटेल असं बोलून वागून.
अडीचशे आहे आंबा, अजून दोनशे ते तीनशे आंबा आज आणायचा आहे बहिणीनं. चालू आहे सकाळ धरणं बघा बघत बघत काम ही. अजून ह्याला जी सामग्री लागती ती बनवायची आहे. अव लेकरं नाही ती लय आपदा उठली या. तिथं कसं चालू आहे गप. अव निम्या रातच दाजीला तापण थंडन वाजून आलं, काय सांगायचं. निम्या रातचं चला म्हणलं दवाखान्यात जाऊया, तर नाही काय
मेन म्हणजे आंब्याच्या कुईचा ही पापुंदरा काढावा लागतो. ही पापुंदरा जर राहिला तर लोणच्याचं नव्याण्णव टक्के ही खराब करते. त्यामुळे कुई संघाची ही निघणारा पापुंदरा ही काढावा लागतो पहिला.
त्याचं लय सांभाळून करावं लागतं, नाही तर काय करणार.
आणि आता ही चिरलेल्या पुडी पुसून परत डबल चिरून ह्या इकडे हातरून ठेवलं, ते वाळू घालायच्या, एक दिवस वाळू द्यायच्या आणि नंतर मग आपण खार बनवाय घ्यायचं.
पण खार तयार करावं लागेल ना आज, काय असेल ते.
सकाळीच तयार करायचा.
कुठलं कुठलं काम कधी कधी करते तर काय माहिती. बघा की आता हे सगळं जे दिसतंय तुम्हाला, हे ह्यांनी मला फोडून दिलंय आणि ह्यातलं जे पाला कुई आणि ते एक ना एक फोडी पुसून ठेवले ते मी. किती उशीर लागला असेल सांगा बरं. उन्हाची तर ताप पडली, बाहेर बसू वाटत नाही घरात. पण आता काय करायचं, केल्याशिवाय भाग नाही बर. म्हणून शिना मग यांना म्हटलं चला बारा वाजू दोन वाजू चालू करायचं, आता ठेवायचं नाही आजच्या दिवसात. जायचं तर दवाखान्यात पण बघा ह्यांना घेऊन शिना सलाईन लावायचे जरा, ह्यांना लई जाड्याने रात्री जात. चला म्हणलं रात्री वाजले त्या अकरा, ह्यांनी म्हणलं आता दवाखाना बंद झाले असतील, रात्री सकाळपारी जाऊ. उठल्यापासून हेच चालू आहे काम. सकाळी तर कवा जायचं, आता जायचं संध्याकाळी. बघा संध्याकाळीच होती, कारण की ही होस तर हालून चालत नाही. भाकर तुकड्यात तर लांब राहिलं बहिणीनं, उठून चालत नाहीत ना हे सगळं झाल्याशिवाय. कारण की आंबा तोडून आणला की एक ते दोन दिवसात ही झालाच पाहिजे. आंबा नुसता असा ठेवून चालत नाही.
उरका उरका,
उरकायचाच आहे की चालूच आहे की काय बसली का सांगा बरं. आ
अजून गुरं पाणी पाजायचं जायचंय.
गुरांचं तर काय सांगून उपयोग नाही, इतकं माझं तर हाल उठले तर अहो बहिणीनं नुसतं कामच करायचं आहे उठल्यापासून ती झोपच तर बघा जिथं बसल तिथं अशी होती त्या पिगू कोंबडी सारखी. काय सांगायचं तुम्हाला, आवसानं पग गेल्या का झाले ती या उन्हानं.
काय ऊन बाततंय बरं का. काल दिवसभर उन्हात आम्ही मका मोडली ती, आणि ठिकी बाहेर काढली, कामच लागलं बघा.
काय नाही लय ताप आलता रात्री, अव काय सांगून उपयोग नाही. तापाची गोळी नव्हती, अचानक मलाच काय कळना. मग परत मी काय केलं, मिठाच्या पाण्यानं त्यांचं अंग सगळं ओल्या पाण्यानं पुसून घेतलं बघा, तरी पण ताप कमी येईना. परत काय केलं, त्याला ना सगळं त्यांचं पाय ही चोळलं, टकुरू चोळलं, पण ताप काय नेवलं नाही. पाट पाट तीन वाजता बघा, न गोळी खाता न काय करता, मग जरा तीन वाजता जरा त्यांचा डोळा लागला. मग परत म्हणलं जरा मला आता बरं वाटायला लागलं, जरा पायाचं गोळं ही त्या लावून शिना वडलं उस. ताप आला का नाही मित्रांनो, सगळे हाडं ना हाडं दुखते ती, काहीच कळत नाही तापात माणसाला, प्याकाळून जात नुसतं तापात बघा. काय करता आता दुखणं आलंय म्हणून या काही की जातंय का या काही की सांगा बरं. ह्यांना म्हणलं आधी पोटाला खावा आणि मग काय असेल ते बघा म्हणलं. ह्यांना जेवायला लावलं, आपलं काय व कसं का असं ना, पण गाड्या माणसाला आधी जेवण घातलं पाहिजे दिवस उगवायला, एक काम कमी पण ती पहिलं पाहिजे. ही वेळेला न खाण्यामुळं आपल्याला काय सवय लागून गेली, आपल्याला काय होत नाही. पण गड्या माणसाचं कसं येळायला त्यांना दिलं का नाही त्यांना काय होत नाही. अहो ती नीट असलं का नाही मग आपण नीट असतो या. ते तिथलं बिघडलं की आपलं सगळं बिघडलं म्हणून समजा, कुठलंच काम सुचत नाही. ही काम पण जिथले तिथं राहिलं सगळं लक्ष तिकडं, त्यामुळं आधी तिथली काळजी घ्यायची आणि मग ही बघायचं. अजून बघा ह्यांना म्हणलं एवढं करून तासभर वेळ काढा आणि जाऊन मिरच्या आणा म्हणलं, टकुरीला पहिलं बांधा म्हणलं, रुमाल राहून द्या टायल बांधा म्हणलं, गुंची घातल्या का टायल आणि टकुरीला करावा करून, आणि जाऊन शिना दहा किलो मिरच्या घेऊन या जावा म्हणलं. आज आज काय झालं या मगाशी ऑर्डर पडली आपल्याला मिरच्या नुसती पावडर पाहिजे त्यांना पाच किलो आहे का नाही वर, पाच किलोची पावडर पाहिजे.
हम्म
मग आता काय झालंय आपल्यापाशी हाय पावडर पण इतकी नाही, म्हणून ह्यांना काय म्हणलं जाऊन या जावा आज एक दहा किलो मिरच्या घेऊन शिना, ही तुम्ही यास तर ही काय राहिलेलं ते सगळं घेते करून शिना. का आम्हाला ढिलं पडायचं नाही व, काम करत राहायच बघा बहिणीनं. आपल्याला काय व कुठं गावाला आणि गावताराला जायचं जमतंय काय सांगा बर, फिरायचं तर राहूनच गेलं व, कुठंच नाही आपल्याला. ही काम आहे की आपल्याला कुठं जाऊन चालतंय सांगा बर. जायचं होतं पण ती पण कॅन्सल झालं. काय सांगायचं, ज्यावेळेस आता लेकरं येतील तेव्हा जायचं ठरलंय बघा. तेव्हा मग म्हणलं ह्यांनी पोरं आल्यानंतर ना तोपर्यंत ही सगळी कामं होती ती ही कामं घेऊया उरकून शिना आणि मग एक दिवस काढून शिना जाव्या एका ठिकाणाला बहिणीनं जायचं तुम्हाला सांगते, ज्यावेळेस येळ येईल तेव्हा सांगेल. त्या ठिकाणाला जायचं ते ठिकाण खरंच लय भारी आहे, तिथलं वातावरण तिथलं असं म्हणजे बघण्यासारखं आहे, हाय का नाही वर, एकदम बघण्यासारखं आहे, रम्य वातावरण आहे.
होय
तुम्ही माणसाला आता जायचे म्हणल्यावर गोव्याला चालली काय की, तसं नाही ना गैरसमज तुमचा वयाचा, इतक्या लांब नाही जायची. आपण जायचं सकाळ बारी संध्याकाळी माघारी यायचो बहिणीनं. आपल्याला कुठलं बघ गोवन फिव कोण न्यायचं फिरायला आपल्याला गोव्याला.
बघा बायमा म्हणत होती गोव्यालाही कधी फिरायला नेताय, कसं आहे आता आपली परिस्थिती त्या मागची नाही हो.
काय नाही वा, मला जायचं गोव्याला. मी उगा ह्यांची चेष्टा करत होते.
पण कसं आहे, एक ना एक दिवस येणार आहे आणि आम्ही दोघं नाही, आमची लेकरासकट आम्ही फिरायला जाणार. येईल की हो, एक ना एक दिवस उगवल की असं आपला. पण कसं असतंय, दिवसा स्वप्न बघितलेली काही वेळा खरे होत नाही ती, पण माणसाची म्हण आहे रातचं सपन बघितलेलं खरं होतं.
फिरायला जाय तुम्ही नंतर जायचं तू का रडतीय? पण काय झालंय तुम्हाला तर खरं सांगते काय झालंय काय नाही, कारण की तुमच्यापासून कुठलीही गोष्ट दडवून ठेवायची नाही मला. त्यामुळं माझं पण मन जरा हलकं होतंय तुम्हाला सगळ्यांनी सांगितल्यामुळं. मित्रांनो, आयुष्याचा जोडीदार आपला, आपल्याला किती पण अडचणी येऊ द्या, पण त्या जोडीदाराला आपण सोडायचं नाही. भला आपल्याला त्रास होऊ द्या, आपल्या संग असंच झालंय, लय अडचणी आल्या, लय वादळ आलं, त्या वादळातनं सावरली, मार्ग काढला काय नाही काय, पण ही जसा मार्ग काढलाय तशा अडचणी पण यायला लागल्या. त्या एवढं बेकार बोलते ते ना, अक्षरशः काळजाला लागते त्यांचं ते ऐकल्यानंतर ना. खरं माणूस का माणूस राहिलं नाही मित्रांनो आता ह्या जगात. खरं कोण आणि खोटं कोण हेच काय कळत नाही. स्वार्थी जग झाल्यावर झालंय सगळं, कोण कोणाला ओळख नाही. पैशाच्या पुढे नाती म्हणजे किरकोळ झाले का झाली ती नाती असू द्या किंवा कुठलंही नातं असू द्या, काही असू द्या, पण माझं म्हणणं एवढं पैशाला किंमत देण्यापेक्षा माणसाला किंमत द्यावं. माणसाची मन जाणावती, आपुलकी राहावी. माणसाला गरीब बोलून असं की बाबा त्याच्या मनाला वाईट वाटेल असं बोलून वागून. नवरा बायकोची काय भांडणं होतच राहते ती वर, भांड्याला भांड लागतच. किती पण वाईट दिवस येऊ द्या बहिणींनो, पण आपलं घर सोडून कुठं जायचं नाही. आपलं घर, आपली लेकरं, आपला नवरा.
बरं आता एवढं तुला काय वाईट वाटलंय आज?
वाटलंय वाईट मला, लय वाटलंय, लय मला जाणवून देते ती, लय वाईट वाटतंय तुम्हाला काय व? पण कुठपर्यंत का बसायचं असं
हे बघ, कोण काय बोलतंय हे जर लक्षात ठेवून ते धरून जर आपण बसलो तर जगणं अवघड आहे.
नाही? ते आपण काय बोलत नाही त्यामुळे आपल्याला किरकोळ समजते ती.
समजू दे, तसल्यांकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आपली दोन लेकरं आहे ती, आपण आपला विचार करायचा, लोकांचा विचार करून किती दिवस जगणार आहे तू?
वाईट वाटतंय.
कमी पडल्यावर तुला कोण आणून देत नाही बोलणारा.
देत नाही हो, पण मी मी जशी राहते तशी का राहत नाही ती माझ्या संग ही मी म्हणती.
हा.
आपण एवढं मन मोकळं राहतो, मग हे आपल्या संग घावा ढावा का करते ती, असं माग का बोलते ती?
ते जे ते आता नीतिमत्ता किंवा बुद्धी चालेल तशी. काय लोकांना बोलण्यात अहंकार असतो, काय लोकांना पैशाचा माज असतो. जे ते आहे ना दृष्टिकोन बघण्याचा वेगवेगळा.
काय करावं बहिणी, काय कर कळना. कष्ट करतीया दिवसाचं रात, रात्राचा दिवस करतीया, ही कष्ट करतोय आम्ही.